तर ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांचं वर्चस्व असलेल्या परळीच्या वैद्यनाथ सहकारी बँकेवरती गुन्हा दाखल झालाय. मॅनेजर सोबतच आणखी दोन जणांविरोधात सीबीआयनं ही कारवाई केली आहे. पंधरा कोटी रुपये बँकेचे पकडण्यात आलेले होते काही दिवसांपूर्वी आणि त्याच संदर्भातली ही कारवाई असल्याचा दावा सीबीआयनं केलेला आहे. बँकेविरोधात आमच्याकडे ठोस पुरावे असल्याचं सुद्धा सीबीआयचं म्हणणं आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे या प्रकरणात मुंबईतल्या एका डॉक्टराचाही समावेश आहे. नोटाबंदीनंतर विविध ठिकाणांवरनं नोट जप्तीची प्रकरणं समोर येत होती, त्यातच बँकेची मोठी कॅश पकडण्यात आलेली होती मुंबईच्या टिळकनगर परिसरात, जे कुर्ला भागामध्ये येतं आणि वैद्यनाथ सहकारी बँकेचे हे सगळे पैसे होते. हे एका बँकेतनं दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी नेले जात होते असं बँकेनं सांगितलं होतं. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. कृष्णा, काय माहिती आहे कारवाई संदर्भातली?
ज्ञानदा, आज सीबीआयची ही सगळी कारवाई आहे आणि पंचवीस कोटीचं जे वैद्यनाथ बँकेचं प्रकरण होतं त्या प्रकरणी गैरमार्गाने या पैशांची वाहतूक केल्याप्रकरणी सीबीआयने हे कारवाई केली आहे, ज्यामध्ये दोन बँकेचे मॅनेजर आहेत, औरंगाबादेतला एक डॉक्टर आहे आणि दोन बँकेचे कर्मचारी आहेत आणि एक पिंपरी चिंचवडमध्ये राहणारा व्यक्ती आहे. या सगळ्यांच्या घर आणि ऑफिसेसमध्ये देखील सीबीआयने छापे मारलेले आहेत आणि या प्रकरणी चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ, चारशे सत्याहत्तर अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि सीबीआयनं अकरा ठिकाणी छापे मारलेले आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सीबीआयच्या जे लक्षात आलेले आहे ते पंचवीस करोड रुपये होते. त्यातले पंधरा कोटी जे आहेत ते एका बँकेमध्ये जमा केले गेले आणि पुन्हा दहा कोटी परत आणले असं देखील म्हणण्यात आलेलं आहे आणि गैरप्रकारे हे सगळी वाहतूक केल्याप्रकरणी हे सगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. ज्ञानदा,
याकडनं या संदर्भात बँकेकडनं काही स्पष्टीकरण मिळालेलं आहे का?
अद्याप बँकेकडून कुठलंही स्पष्टीकरण मिळालेलं नाही. सीबीआयची आणखीन कारवाई चालू आहे असं सीबीआयने सांगितलेलं आहे. आता काही वेळापूर्वी सीबीआयने ही प्रेस नोट जारी केलेली आहे, मात्र बँकेकडून या संदर्भात कुठलंही स्पष्टीकरण या संदर्भात आलेलं नाहीये. ज्ञानदा,
खरं तर कृष्णा, बँकेनं आधी या संदर्भात असं म्हटलेलं होतं की आमच्याकडे पै न पैचा हिशेब आहे. प्रीतम मुंडेंनी सांगितलेलं होतं की ही कुठलीही बेहिशेबी संपत्ती नाहीये, सगळ्याचा हिशेब आमच्याकडे आहे. परंतु आता सीबीआय म्हणतंय की सीबीआय कडे यांच्या विरोधातले पुरावे आहेत.
निश्चितच आता यानंतर बँकेकडचं कुठलं स्टेटमेंट येतं हे पाहावं लागेल. मात्र सदरील गुन्हा जो आहे तो गैरमार्गाने या ठिकाणी पैशांची वाहतूक केल्याप्रकरणी दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता बँक या संदर्भात अशा प्रकारे पैशांची वाहतूक का केली जात होती याचं उत्तर मात्र बँकेकडून मिळायला हवं आहे. आता बँक या संदर्भात काय उत्तर देते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र सीबीआयने पंचवीस कोटीचं जे वैद्यनाथ बँकेचं प्रकरण होतं त्या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. ज्ञानदा.
कृष्णा, ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.